नमस्कार मित्रांनो, तुमचा मोबाईल खूप हँग होतोय का? WhatsApp उघडायला वेळ लागतोय का? Instagram scroll करताना फोन अडकतोय का? गेम खेळताना फोन गरम होतो आणि स्लो होतो का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे mobile hang ka hoto आणि तो फास्ट कसा करायचा. पूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या टिप्स खूप लोकांना माहीतच नसतात. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओला. मोबाईल हँग होण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे स्टोरेज फुल असणे. आता ते स्टोरेज कमी कसे करायचे ते आपण पाहूया. सर्वात आधी सेटिंगमध्ये जाऊया, त्यानंतर स्टोरेजमध्ये जाऊया, त्यानंतर इंटरनल स्टोरेजमध्ये जाऊया. इथे आपण मॅनेज स्टोरेजवर जाऊया. आता इथे ज्या जंक फाईल दिसतील त्या क्लीन करा. त्यानंतर डिलीट मेम्स त्या डिलीट करू शकतो आपण. त्यानंतर इथे डिलीटेड ओल्ड स्क्रीनशॉट, जर आपण आज जुने फोटो स्क्रीनशॉट डिलीट करायचे असतील तर ते करूया. आणि खाली इथे डिलीट ब्लरी फोटोज आहेत, म्हणजे खूप जे ब्लर फोटो दिसतात ते विनाकारण इथे स्टोरेज खात आहे, तर ते आपण डिलीट करू शकतो. डिलीट लार्ज फाईल्स, म्हणजे अशा फाईल्स ज्या खूप MBमध्ये या GBमध्ये असतील तर ते आपण इथे डिलीट करू शकतो. त्यानंतर खाली डिलीट अनयूज ॲप्स, म्हणजे असे काही ॲप्स आहेत जे आपण यूजच करत नाही परंतु मोबाईलमध्ये आहेत ते, तर ते आपण इथे अनइन्स्टॉल करू शकतो. क्लिअर कॅचे करणे, कॅचे म्हणजे काय, ॲपचा टेम्पररी डाटा. हा डाटा जास्त झाला तर फोन स्लो होतो. तर क्लिअर कॅचे कसे करायचे ते आपण पाहूया. सेटिंगमध्ये जाऊया, त्यानंतर ॲप्समध्ये जाऊया. या ठिकाणी आपल्याला सर्व ॲप इन्स्टॉल असलेले दिसतील. त्यानंतर आपण या ठिकाणी ॲमेझॉन या ॲपवर जाऊया. या ठिकाणी आपल्याला स्टोरेज अँड कॅचेवर जाऊया. या ठिकाणी क्लिअर कॅचे करायचे आहे. या ठिकाणी क्लिअर स्टोरेज पण आहे, त्यावर जायचं नाही, फक्त क्लिअर कॅचेवर जायचं आहे. त्यानंतर इथे क्लिअर कॅचे करायचं आहे, मागे यायचं आहे. त्यानंतर मोबाईलमधील जेवढे पण इन्स्टॉल ॲप्स आहेत या सर्वांवर जाऊन क्लिअर कॅचे करायचे आहेत. ॲनिमेशन लाईव्ह वॉलपेपर बंद करून टाका. हे लाईव्ह वॉलपेपर आणि जास्त ॲनिमेशन फोनला सुंदर दाखवतात पण परफॉर्मन्स कमी करतात. त्यासाठी सिम्पल वॉलपेपर वापरा, जास्त ॲनिमेशन अवॉइड करा, यामुळे फोन स्मूथ चालतो. तर ते लाईव्ह वॉलपेपर आणि ॲनिमेशन कसे सेट करतात आणि तुम्हाला कसे ते ठेवायचे नाही ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही आता या ठिकाणी होम पेजवर आहात. या ठिकाणी कुठेही तुम्ही प्रेस करू शकता. त्यानंतर वॉलपेपरवर जाऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वॉलपेपर आहेत.
तर इथला कुठलाही तुम्ही वॉलपेपर ठेवू नका. तुम्ही सिम्पल मी बघू शकता तुम्ही वॉलपेपर मी कसा ठेवला आहे, तुम्ही या प्रकारे ठेवू शकता. सॉफ्टवेअर अपडेट आणि सिक्युरिटी. तुम्ही सेटिंगमध्ये जावा आणि या ठिकाणी सिस्टीममध्ये जावा. या ठिकाणी जर अपडेट दाखवत असेल तर तुम्ही तो सॉफ्टवेअर अपडेट करा. त्यामुळे काय होतं की कधी कधी अपडेटमुळे बग्स फिक्स होतात, स्पीड इम्प्रूव्ह होते. तसंच प्लेस्टोअरवरून फेक क्लीनर ॲप्स इन्स्टॉल करू नका, हे उलट फोन स्लो करतात. WhatsAppचे ऑटो डाउनलोड बंद करा. WhatsApp, Instagram, Facebook हे ॲप आपोआप फोटो, व्हिडिओ डाउनलोड करतात. त्यासाठी WhatsAppमध्ये जावा, वर 3 डॉट दिसतील त्याच्यावरही जावा, त्यानंतर सेटिंगमध्ये जावा, या ठिकाणी स्टोरेज अँड डाटामध्ये जावा. येथे तुम्हाला खाली मीडिया ऑटो डाउनलोड दिसेल. या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे when using mobile data, म्हणजे जेव्हा तुमचा मोबाईल डाटा असेल, ऑन असेल तेव्हा तुमचे फोटो, ऑडिओ, व्हिडिओ आणि डॉक्युमेंट्स ऑटोमॅटिक डाउनलोड होतील. त्यासाठी इथे जर क्लिक असेल, टिक असेल तर तुम्ही इथे काढून टाका आणि ओके करा. त्याचबरोबर तुम्ही जर एखाद्या वायफायला कनेक्ट असाल तर या ठिकाणी जर टिक असेल तर ते टिक काढून टाका, म्हणजे ऑटोमॅटिक वायफायवरून डाउनलोड होणार नाही. त्यानंतर खाली when roaming आहे, इथे पण नो मीडिया करा. हे केल्यावर फोन थोडा हलका होतो आणि हँग कमी होतो. फोन खूप गरम झाला असेल तर तो स्लो होणारच, त्यासाठी चार्जिंगला लावून गेम खेळू नका. फोन गरम झाला असेल तर थोडा वेळ बाजूला ठेवा, थोडा थंड होऊ द्या आणि मग पुन्हा वापरा, फास्ट तुम्हाला जाणवेल. लास्ट इम्पॉर्टंट टिप तुम्हाला सांगतो, जर तुमचा फोन जुना असेल आणि रॅम 2 GBपेक्षा पण कमी असेल तर हेवी ॲप्स कमी वापरा, जसे की लीट्स वापरा, Facebook Lite, Instagram Lite, YouTube Lite, यामुळे फोन हँग कमी होतो. हे सगळे टिप्स फॉलो केल्यावर तुमचा मोबाईल नक्कीच फास्ट होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच टेक टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.